नमस्कार, माझं नाव आहे समेश गुडे. तुम्ही पाहत आहे Satyamev Jayate चॅनल. आज मी तुम्हाला लाडकी बहीण योजनेबद्दल अपडेट देणार आहे, तर व्हिडिओ संपूर्ण पहा. खूप साऱ्या महिलांचा हा प्रश्न आहे की आम्हाला 9000 रुपये म्हणजे 6 हप्ते हे मिळाले, परंतु आता 1500 रुपये कधी मिळणार? तर आत्ताच आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केले आहे की आता तुम्हाला जानेवारीचा हप्ता आहे 26 जानेवारी म्हणजे भारतीय प्रजासत्ताक या दिनी मिळणार आहे, इतकं कन्फर्म झालेलं आहे. तर सगळ्या महिलांचं अभिनंदन, कारण सर्व महिलांना सरसकट 1500 रुपये मिळणार आहे. यामध्ये कोणालाही वगळण्यात नाही येणार आहे, हे देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलेले आहे. त्याच्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे महाराष्ट्रातील लाडकी जे बहीण राहिल्या फॉर्म भरण्यासाठी त्यांना जे आहे संधी कधी मिळणार हा एक प्रश्न आहे. तर जे महिला फॉर्म आणखीन भरला नाही काही कारणास्तव, तर त्या महिलांना अशी आणखीन कोणतीच अपडेट महाराष्ट्र सरकारने दिली नाही की तुम्हाला कधी नवीन फॉर्म भरता येईल. वेबसाईट बंद पडली होती, वेबसाईट परत सुरू झाली, पण त्या वेबसाईटवर फक्त भरलेले फॉर्म दिसते, नवीन फॉर्म भरता येत नाही. हवं तर मी तुम्हाला त्याच्याबद्दल आणखीन एक नवीन अपडेटवाला व्हिडिओ देणार, पण सध्या तरी नवीन फॉर्म भरण्याची प्रक्रिया सुरू झालेली नाही आहे. आणि आणखीन महत्त्वाची एक तिसरी गोष्ट की सर्व लाडक्या बहिणींना असे कळवण्यात येत आहे की जे महिलांनी आत्तापर्यंत बँकेमध्ये eKYC, आधार कार्डला DBT link केलं नाही आहेत, त्या महिलांचे फॉर्म तर मंजूर झाले, सरकार पण पैसे पाठवत आहेत, परंतु आधार कार्डला DBT link नसल्यामुळे पैसे खात्यात जातच नाही आहे. तर आता अशी महिला बँकेत जाऊन त्रासले आहे, बँकवाल्यांना पण नेमकं कळत नाही आहेत DBT आधार लिंक हे नेमकं काय आहे. त्या महिलांनी फक्त एक काम करा, इंडिया पोस्ट पेमेंट बँक इथे जा आणि तुमचं नवीन अकाउंट एक ओपन करा. फक्त एक आधार कार्ड न्यायचं आणि 100 रुपये हे जर तुम्ही घेऊन गेले, तिथे 10 मिनिटामध्ये, 5 ते 10 मिनिटामध्ये एक नवीन पोस्टाचं बँक अकाउंट ओपन होते. आणि जसं तुम्ही अकाउंट ओपन करसाल, ज्या महिलांचं आधार DBT link नाही आहे ते महिलांचं ॲटोमॅटिक ते DBT link होणार.
आणि मग लाडक्या बहिणींचे जसे पैसे पाठवणार आपले महाराष्ट्र शासन, तर डायरेक्ट तुमचे जितके पण हप्ते राहिलेले आहेत ते सर्व हप्ते तुमच्या बँक अकाउंटला महाराष्ट्र शासन देणार आहे असं सुद्धा जाहीर केलं आहे. त्याच्यामुळे तुम्ही जे आहे लवकरात लवकर पोस्ट पेमेंट बँकेचं अकाउंट ओपन करा. आणि तरीसुद्धा तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असल्यास मला कमेंट्स बॉक्समध्ये विचारा, मी तुमचं नक्कीच मदत करेल. माझ्या चॅनलवर खरी आणि ऑथेंटिक्स माहिती देत असते, इथे फेक बातमी नसते, इतकं मात्र नक्की. तर सर्व लाडक्या बहिणींना धन्यवाद.